कसं आहे माहिती आहे का, एखाद्या दुकानाच्या बाहेर एखाद्या महिलेचा पुतळा जरी उभा असला तर माणूस पायात पाय गुंतून पडायची वेळ येते, कारण की त्या पु-, पुतळ्याकडं तो बघत बघत चालत असतो. त्याच पद्धतीनं पुरुषांचं आकर्षण हे महिलांकडं मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आपल्याला दिसतं. पण मात्र यामध्ये अजून एक प्रश्न असा निर्माण होतो की ज्यांची लग्न झाली नाही आहेत त्यांचं ठीक आहे, पण मात्र ज्यांची लग्न झालेत तरीसुद्धा असे लोक स्वतःची बायको सोडून इतर स्त्रियांकडं, इतर महिलांकडं का आकर्षित होतात, याची नेमकी काय कारणं आहेत, या संपूर्ण विषयावर आपण सविस्तरपणे चर्चा करणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं आहे माहिती आहे का, पुरुषांनी किती जरी नाही म्हणलं तरी सुद्धा तो ज्या ज्या ठिकाणी फिरायला जातो, मग ते रेल्वे असेल, पार्क असेल, मॉल असेल, कुठेही फिरायला जात असेल आणि त्या ठिकाणी जर समोरून सुंदर सुंदर महिला येत असतील आणि त्यांची बायको जरी त्यांच्यासोबत असेल तरीसुद्धा त्यांची नजर इतरांच्या बायकोकडं जाते, म्हणजे दुसऱ्या महिलांकडे जाते आणि त्यांनी कितीही रोखण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा ते त्यांना रोखता येत नाही. मग या गोष्टीमुळं अनेकदा त्यांच्या घरामध्ये वादविवाद, भांडण तंडेसुद्धा होतात. एखाद्या वेळेस माफी मागून हे सगळं प्रकरण निपटतं, पण मात्र तरीसुद्धा ती नजर काही दुसऱ्याकडे जाणं बंद होत नाही, ते काही कमी होत नाही. मग आता या संपूर्ण गोष्टीला नेमकं काय शास्त्रीय कारण आहे, कशामुळे सगळ्या या गोष्टी होतात, हे आता कालांतराने समोर येईलच. पण मात्र सध्या या संदर्भात एक व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे आणि तो एका इंस्टाग्रामवर व्हायरल झाला आहे. तो नेमका व्हिडिओ काय आहे बघा हा व्हिडिओ.
Why does a man always look at another man's wife and never his own? Because people always focus on others' mistakes and not their own.
बघितलं, हा व्हिडिओ शेअर केलाय फर्नांडिस यांनी. फर्नांडिस यांनी इंग्लिशमध्ये त्यांच्या भावना व्यक्त करून दाखवलेल्या आहेत, कारण की त्यांना असा प्रश्न विचारण्यात आलेला होता की विवाहित पुरुष हे इतर महिलांकडं का आकर्षित होतात, स्वतःची बायको सोडून दुसऱ्या बायकोकडं का पाहतात. तेव्हा त्या फर्नांडिस यांनी त्यांच्या भाषेमध्ये त्याच्यावर उत्तर दिलंय आणि मजेशीर उत्तर देताना त्या म्हणाल्यात की माणूस स्वतःच्या चुका स्वतः कधी बघत नाही, पण मात्र माणसाला दुसऱ्याच्या चुका बघण्यामध्ये जास्त इंटरेस्ट असतो, दुसऱ्याच्या चुका माणूस शोधत असतो. त्यामुळं स्वतः केलेली चूक माणूस स्वतः बघत नाही, तर समोरच्याने केलेली चूक माणूस बघत असतो. असा गमतीशीर व्हिडिओ या फर्नांडिस यांनी सोशल मीडियावर बनवलेला आहे, म्हणून चर्चेला एकच उदाहरण आलेलं आहे. आता हे संपूर्ण जो काही उडी व्हिडिओ आहे तो केवळ मनोरंजनासाठी बनवलेला आहे, यामध्ये कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा त्या व्हिडिओ मागचा उद्देश नाही. पण मात्र ज्या पद्धतीनं स्वतःच्या चुका माणूस बघत नाही त्याला कुठंतरी उत्तर फर्नांडिस यांनी इंस्टाग्रामच्या माध्यमातून दिलंय. आता ज्या पद्धतीनं फर्नांडिस यांनी सांगितलंय खरंच त्या पद्धतीनं खरं आहे का, किंवा यामागे इतरही काही कारणं आहेत, जर तुम्हाला ते कारणं माहीत असतील तर ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.